नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी सुक्की पिवळ्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. ही भाजी तुम्ही वेगवेगळ्या डोशांबरोबर किंवा पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, अतिशय छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी साहित्य काय काय घेतलं आहे ते पाहूया. इथं मी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी कांदा घेतला आहे बारीक चिरलेला. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यांचं वाटण करून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मोहरी, हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, आवडीनुसार कोथिंबीर व कढीपत्ता घेतला आहे. इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाटा उकडण्यासाठी कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. यामध्ये 2 चिमूट हिंग घालून घेऊ. कांदा छान परतून झाला आहे. हिरवी मिरची व लसणाचं वाटण घातलं आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे. याला चांगलं हलवून घेऊया. हिरवी मिरची व लसणाचं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर कोथिंबीर घातली आहे. यानंतर यामध्ये हळद ॲड करायची आहे. चांगलं परतून घेऊया. यानंतर यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे पाणी घालणार आहे. बटाट्याची भाजी करून ठेवल्यानंतर काही वेळाने ती ड्राय पडते, यासाठी मी इथं पाणी वापरलं आहे. याला चांगलं हलवून घेऊया. आता यानंतर यामध्ये बटाटा ॲड करूया. बटाटा मी हातानेच कुस्करून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सुरीने देखील काप करू शकता. आता याला चांगलं परतून घेऊया. पहा, तयार झाली आपली छान अशी बटाट्याची भाजी.
तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही 1 चमचा लिंबाचा रस व आवडत असल्यास आलं देखील वापरू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.